Buldhana Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारासाठी रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई खडसे यांनी बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्याचा दौरा केलाय. मोताळा तालुक्यातील माकोडी, दाभाडी, तळणी इत्यादी गावांमध्ये जाऊन रक्षा खडसे यांनी प्रत्येकाशी संवाद साधत रक्षा खडसे यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रतापराव जाधव यांना विजयी करण्याचे आवाहन केले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांनाच आपले मौल्यवान मत देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन श्रीमती रक्षाताई खडसे यांनी मतदार बंधू भगिनींना केले. यावेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड, भाजपचे नेते योगेंद्र गोडे व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.